तुमचा खास कार्यक्रम आणि जागा हवी आहे परफेक्ट, तर मग या Sky Suites and N Banquet Hall, Yeola येथे उपलब्ध आहेत. AC आणि non AC rooms, free WiFi, free parking, gym सुविधा. बर्थडे पार्टी असो, एंगेजमेंट असो किंवा कुठलाही कार्यक्रम, सर्वांसाठी एकच ठिकाण, Sky Suites and N Banquet Hall, Darade Complex, तिसरा मजला, नगर मनमाड हायवे, येवला. महाशिवरात्रीनिमित्त येवला शहरात भक्तिमय वातावरणात भगवान शिव पार्वती विवाह सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. येवला शहरातील गुजरवाडा निलख गल्ली येथील निलकंठेश्वर महादेव व श्री कालभैरवनाथ मंदिराच्या वतीने शिवपार्वतीचा सजीव देखावा सादर करत शहरातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत शिवपार्वती विवाहाचा पारंपरिक सोहळा आकर्षक पद्धतीने सादर करण्यात आला होता. ढोल ताशांच्या गजरात, भजन कीर्तन आणि हर हर महादेवाच्या जयघोषात भाविक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. सजीव देखावा पाहण्यासाठी नागरिकांनी रस्त्याच्या दुतर्फा गर्दी केली होती. यावेळी माजी खासदार समीर भुजबळ यांनी निलकंठेश्वर महादेव मंदिरात भेट देऊन भगवान महादेवाचे दर्शन घेतले, तसेच आयोजकांचे कौतुक केले. मिरवणुकीमुळे शहरात धार्मिक आणि उत्साहपूर्ण वातावरण निर्माण झाले होते. श्री लाकडी घाणा तेल, सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, 9421096253.